नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG academy या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. पोलीस भरतीकरिता, SSC करिता, झडपी भरती, आरोग्यसेवा भरती, इतर सरळ सेवा भरती करिता अति इम्पॉर्टंट प्रश्न आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न पहिला, भारतातील सर्वोच्च नागरिक पुरस्कार कोणता आहे? भारतातील सर्वोच्च नागरिक पुरस्कार कोणता आहे? तर उत्तर आहे मित्रांनो भारतरत्न. प्रश्न दुसरा, भारताचा शेक्सपियर म्हणून कोणाला ओळखले जाते? भारताचा शेक्सपियर म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर आहे कालिदास. प्रश्न तिसरा, अंतराळात प्रवास करणारा पहिला मानव कोण होता? प्रश्न तिसरा, अंतराळात प्रवास करणारा पहिला मानव कोण होता? उत्तर आहे युरी गागारिन. प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणत्या धातूची विद्युत व औष्णिक वाहकता सर्वाधिक आहे? खालीलपैकी कोणत्या धातूची विद्युत व औष्णिक वाहकता सर्वाधिक आहे? उत्तर आहे चांदी. प्रश्न पाचवा, पृथ्वी आपल्या अक्षावर डॅडॅस फिरते. प्रश्न पाचवा, पृथ्वी आपल्या अक्षावर डॅडॅस फिरते. उत्तर आहे पश्चिमेकडून पूर्वेकडे. प्रश्न सहावा, अंतराळात जाणारा पहिला भारतीय कोण होता? प्रश्न सहावा, अंतराळात जाणारा पहिला भारतीय कोण होता? उत्तर आहे राकेश शर्मा. प्रश्न सातवा, भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? उत्तर आहे बंगाल गॅझेट. प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणते वृत्तपत्र भारतातील पहिले हिंदी वृत्तपत्र होते? प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणते वृत्तपत्र भारतातील पहिले हिंदी वृत्तपत्र होते? उत्तर आहे उदंत मार्तंड. प्रश्न नववा, भारताचे पहिले आणि शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? भारताचे पहिले आणि शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? उत्तर आहे चक्रवर्ती राजगोपालाचारी.
प्रश्न 10वा, सूर्यप्रकाशापासून मानवी त्वचावर अतिनील किरणाच्या आघातामुळे खालीलपैकी कोणते जीवनसत्व संश्लेषित होते? प्रश्न 10वा, सूर्यप्रकाशापासून मानवी त्वचावर अतिनील किरणाच्या आघातामुळे खालीलपैकी कोणते जीवनसत्व संश्लेषित होते? उत्तर आहे ड जीवनसत्व. प्रश्न 11, आंतरराष्ट्रीय महिला दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? प्रश्न 11, आंतरराष्ट्रीय महिला दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर आहे 8 मार्च. प्रश्न 12, चंद्रावर पाऊल ठेवणारी पहिली व्यक्ती कोण होती? चंद्रावर पाऊल ठेवणारी पहिली व्यक्ती कोण होती? उत्तर आहे नील आर्मस्ट्रॉंग. प्रश्न 13, मादी अनोफिलिस डास खालीलपैकी कशाचा प्रसारक आहे? प्रश्न 13, मादी ॲनोफिलिस डास खालीलपैकी कशाचा प्रसारक आहे? उत्तर आहे मलेरिया. प्रश्न 14, भारतीय राज्यघटनेचे मूळ व दस्तऐवज डॅडॅस यांनी हस्तलिखित केले होते. प्रश्न 14, भारतीय राज्यघटनेचे मूळ दस्तऐवज डॅडॅस यांनी हस्तलिखित केले होते. उत्तर आहे प्रेम बिहारी नारायण रायजादा. प्रश्न 15, ध्वज समितीचे अध्यक्ष कोण होते? प्रश्न 15, ध्वज समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न 16, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न 17, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न 18, संविधान सभेची एकूण सदस्य संख्या 389 होती, त्यापैकी डॅडॅस हे संस्थानाचे प्रतिनिधी होते. प्रश्न 18, संविधान सभेची एकूण सदस्य संख्या 389 होती, त्यापैकी डॅडॅस हे संस्थाचे प्रतिनिधी होते. उत्तर आहे 93. प्रश्न 19, भारतीय संविधान सभेत एकूण महिला सदस्याची संख्या किती होती? प्रश्न 19, भारतीय संविधान सभेत एकूण महिला सदस्याची संख्या किती होती? उत्तर आहे 15. प्रश्न 20, आयुष्यमान भारत योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? आयुष्यमान भारत योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? उत्तर आहे 2018 वर्षी आयुष्यमान भारत योजना सुरू झाली. प्रश्न 21, भारतीय राज्यघटनेची मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? प्रश्न 21, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे BR Ambedkar.
प्रश्न 22, संविधान सभेची पहिली बैठक डॅडॅस रोजी झाली. प्रश्न 22, संविधान सभेची पहिली बैठक डॅडॅस रोजी झाली. उत्तर आहे 9 डिसेंबर 1946. प्रश्न 23, डॉक्टर BR Ambedkar भारतातील कोणत्या राज्यातून संविधान सभेवर निवडणूक आले होते? प्रश्न 23, डॉक्टर BR Ambedkar भारतातील कोणत्या राज्यातून संविधान सभेवर निवडून आले होते? उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न 24, संविधान सभेचे घटनात्मक सल्लागार कोण होते? प्रश्न 24, संविधान सभेचे घटनात्मक सल्लागार कोण होते? उत्तर आहे डॉक्टर BN राव. प्रश्न 25, संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष कोण होते? संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. प्रश्न 26, खालीलपैकी संविधान सभेत भाग घेणारा कन्नडिगा नाही. खालीलपैकी संविधान सभेत भाग घेणारा कन्नडिगा नाही. उत्तर आहे V. V. गिरी. प्रश्न 27, मिनी संविधान म्हणून कोणती सर्वात लांब घटनादुरुस्ती ओळखली जाते? प्रश्न 27, मिनी संविधान म्हणून कोणती सर्वात लांब घटनादुरुस्ती ओळखली जाते? उत्तर आहे 42वी घटनादुरुस्ती. प्रश्न 28, खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश कायद्याने बोर्ड ऑफ कंट्रोल आणि कोर्ट ऑफ डायरेक्टर्स रद्द करण्यात आले? प्रश्न 28, खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश कायद्याने बोर्ड ऑफ कंट्रोल आणि कोर्ट ऑफ डायरेक्टर्स रद्द करण्यात आले? उत्तर आहे भारत सरकार कायदा 1858. प्रश्न 29, बोर्ड ऑफ कंट्रोल आणि कोर्ट ऑफ डायरेक्टर खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश कायद्याद्वारे रद्द करण्यात आले? या प्रकारे पण प्रश्न येऊ शकतो. बोर्ड ऑफ कंट्रोल आणि कोर्ट ऑफ डायरेक्टर्स खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश कायद्यावर रद्द करण्यात आले? उत्तर आहे भारत सरकार कायदा 1858. प्रश्न 30, भारतासाठी संविधान सभेची कल्पना सर्वप्रथम कोणी दिली? भारतासाठी संविधान सभेची कल्पना सर्वप्रथम कोणी दिली? उत्तर आहे MN Roy. प्रश्न 31, आदिवासीचा जिल्हा कोणता? आदिवासीचा जिल्हा कोणता आहे? उत्तर आहे नंदुरबार.
प्रश्न 32, औरंगाबाद शहर हे डॅडॅस दरवाजाचे शहर म्हणून ओळखले जाते. औरंगाबाद शहर हे डॅडॅस दरवाजाचे शहर म्हणून ओळखले जाते. उत्तर आहे 52. प्रश्न 33, महाराष्ट्रातील वनक्षेत्राचे प्रमाण सगळ्यात जास्त असलेला जिल्हा कोणता? प्रश्न 33, महाराष्ट्रातील वनक्षेत्राचे प्रमाण सगळ्यात जास्त असलेला जिल्हा कोणता? उत्तर आहे गडचिरोली. प्रश्न 34, डॅडॅस लेणी या महाराष्ट्रातील संजय गांधी अभयारण्य परिसरात स्थित आहे. प्रश्न 34, डॅडॅस लेणी या महाराष्ट्रातील संजय गांधी अभयारण्य परिसरात स्थित आहे. उत्तर आहे कान्हेरी. प्रश्न 35, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अजिंठा वेरूळ लेणी आहे? प्रश्न 35, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अजिंठा वेरूळ लेणी आहे? उत्तर आहे औरंगाबाद. प्रश्न 36, तलावाचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखतात? प्रश्न 36, तलावाचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखतात? उत्तर आहे गोंदिया. प्रश्न 37, महाराष्ट्रातील कोणता प्रदेश तलावाचा प्रदेश म्हणून ओळखला जातो? महाराष्ट्रातील कोणता प्रदेश तलावाचा प्रदेश म्हणून ओळखला जातो? उत्तर आहे पूर्व विदर्भ. प्रश्न 38, महाराष्ट्राची पर्यटन राजधानी कोणती? प्रश्न 38, महाराष्ट्राची पर्यटन राजधानी कोणती? उत्तर आहे औरंगाबाद. प्रश्न 39, डॅडॅस या शहराला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून ओळखले जाते. डॅडॅस या शहराला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून ओळखले जाते. उत्तर आहे औरंगाबाद. प्रश्न 40, डॅडॅस या शहराला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणतात. प्रश्न 40, डॅडॅस या शहराला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणतात. उत्तर आहे पुणे. प्रश्न 41, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? B. R. Ambedkar. प्रश्न 42, महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणती? प्रश्न 42, महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणती? उत्तर आहे कोल्हापूर. प्रश्न 43, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? प्रश्न 43, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? उत्तर आहे मुंबई.
प्रश्न 43, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न 43, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? उत्तर आहे रमेश बैस. प्रश्न 44, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष डॅडॅस असतात. प्रश्न 44, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष डॅडॅस असतात. उत्तर आहे मुख्यमंत्री. प्रश्न 45, महाराष्ट्र विधानसभेचे विद्यमान उपाध्यक्ष कोण आहेत? प्रश्न 45, महाराष्ट्र विधानसभेचे विद्यमान उपाध्यक्ष कोण आहेत? उत्तर आहे नरहरी झिरवळ. प्रश्न 46, भारतीय द्वीपकल्पातील सर्वात लांब नदी कोणती आहे? प्रश्न 46, भारतीय द्वीपकल्पातील सर्वात लांब नदी कोणती आहे? उत्तर आहे गोदावरी. प्रश्न 47, खालीलपैकी भारतातील सर्वात लांब कालवा कोणता आहे? प्रश्न 47, खालीलपैकी भारतातील सर्वात लांब कालवा कोणता आहे? उत्तर आहे इंदिरा गांधी कालवा. प्रश्न 48, खालीलपैकी दक्षिण भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? प्रश्न 48, खालीलपैकी दक्षिण भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? उत्तर आहे गोदावरी. प्रश्न 49, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? प्रश्न 49, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? उत्तर आहे गंगा. प्रश्न 50, खालीलपैकी कोणत्या नदीचे खोरे भारतातील सर्वात मोठे नदीचे खोरे आहे? प्रश्न 50, खालीलपैकी कोणत्या नदीचे खोरे भारतातील सर्वात मोठे नदीचे खोरे आहे? उत्तर आहे गंगा. प्रश्न 51, खालीलपैकी कोणती नदी त्रिभुज प्रदेश बनत नाही? प्रश्न 51, खालीलपैकी कोणती नदी त्रिभुज प्रदेश बनत नाही? उत्तर आहे नर्मदा. प्रश्न 52, खालीलपैकी जगातील सर्वात खोल दरी कोणती आहे? प्रश्न 52, खालीलपैकी जगातील सर्वात खोल दरी कोणती आहे? उत्तर आहे काली गडकी घाट. प्रश्न 53, खालीलपैकी कोणते सरोवर हे भारतातील सर्वात मोठे मानवनिर्मित सरोवर आहे? प्रश्न 53, खालीलपैकी कोणते सरोवर हे भारतातील सर्वात मोठे मानवनिर्मित सरोवर आहे? उत्तर आहे गोविंद वल्लभ पंत सागर सरोवर. प्रश्न 54, जगातील सर्वात मोठे बेटे म्हणजे डॅडॅश होय. प्रश्न 54, जगातील सर्वात मोठे बेटे म्हणजे डॅडॅश होय. तर उत्तर आहे मित्रांनो ग्रीनलँड.
प्रश्न 55, जगातील सर्वात खोल तलाव कोणते आहे? प्रश्न 55, जगातील सर्वात खोल तलाव कोणते आहे? उत्तर आहे बैकल तलाव. प्रश्न 56, खालीलपैकी भारतातील सर्वात जास्त गुरुत्वाकर्षण धरण कोणते आहे? प्रश्न 56, खालीलपैकी भारतातील सर्वात जास्त गुरुत्वाकर्षण धरण कोणते आहे? उत्तर आहे भाक्रा धरण. प्रश्न 57, खालीलपैकी जगातील सर्वात मोठा डेल्टा कोणता आहे? प्रश्न 57, खालीलपैकी जगातील सर्वात मोठा डेल्टा कोणता आहे? उत्तर आहे गंगा ब्रह्मपुत्रा डेल्टा. प्रश्न 58, जगातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? प्रश्न 58, जगातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? उत्तर आहे एंजल धबधबा. प्रश्न 59, मानवी शरीरातील सर्वात जड अवयव कोणता आहे? प्रश्न 59, मानवी शरीरातील सर्वात जड अवयव कोणता आहे? उत्तर आहे यकृत. प्रश्न 60, जगातील सर्वात लांब रेल्वे कोणता आहे? प्रश्न 60, जगातील सर्वात लांब रेल्वे मार्ग कोणता आहे? उत्तर आहे ट्रान्स सायबेरियन रेल्वे. प्रश्न 61, पुढीलपैकी कोणता नैसर्गिक बंदर आहे? प्रश्न 61, पुढीलपैकी कोणते नैसर्गिक बंदर आहे? उत्तर आहे विशाखापट्टणम. प्रश्न 62, खालीलपैकी भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? प्रश्न 62, खालीलपैकी भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? उत्तर आहे NH 44. प्रश्न 63, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वात लांब समुद्रकिनारा लाभलेला आहे? प्रश्न 63, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वात लांब समुद्रकिनारा लाभलेला आहे? उत्तर आहे गुजरात. प्रश्न 64, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? प्रश्न 64, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? उत्तर आहे चिल्का. प्रश्न 65, जगातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? प्रश्न 65, जगातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? सुपिरियर सरोवर. प्रश्न 66, भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? प्रश्न 66, भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? उत्तर आहे हिराकुंड. प्रश्न 67, भारतातील कोणत्या राज्याला सर्वात लांब समुद्रकिनारा लाभलेला आहे? भारतातील कोणत्या राज्याला सर्वात लांब समुद्रकिनारा लाभलेला आहे? उत्तर आहे गुजरात.
प्रश्न 68, क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? प्रश्न 68, क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? उत्तर आहे राजस्थान. प्रश्न 69, भारताच्या राष्ट्रध्वजाचा लांबी आणि रुंदी यांचे गुणोत्तर किती आहे? प्रश्न 69, भारताच्या राष्ट्रध्वजाच्या लांबी आणि रुंदी यांचे गुणोत्तर किती आहे? तर उत्तर आहे मित्रांनो 3:2. प्रश्न 70, भारतातील सर्वात उंच नदीचे धरण कोणते आहे? प्रश्न 70, भारतातील सर्वात उंच नदीचे धरण कोणते आहे? उत्तर आहे टिहरी धरण. प्रश्न 71, सर्वोच्च शौर्य पुरस्कार किंवा पदक डॅडॅस आहे. प्रश्न 71, सर्वोच्च शौर्य पुरस्कार किंवा पदक हे डॅडॅस आहे. उत्तर आहे परमवीर चक्र. प्रश्न 72, भारतातील सर्वोच्च नागरिक पुरस्कार कोणता आहे? प्रश्न 72, भारतातील सर्वोच्च नागरिक पुरस्कार कोणता आहे? उत्तर आहे भारतरत्न. प्रश्न 73, भारताचे नेपोलियन म्हणून कोणाला ओळखले जाते? प्रश्न 73, भारताचे नेपोलियन म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर आहे समुद्रगुप्त. प्रश्न 74, लोकसभेचे पहिले सभापती कोण होते? लोकसभेचे पहिले सभापती कोण होते? उत्तर आहे गणेश वासुदेव मावळणकर. प्रश्न 75, भारतातील पहिले राज्याभिषेक आधारावर कोणत्या वर्षी ओळखले गेले? प्रश्न 75, भारतातील पहिले राज्याभिषेक आधारावर कोणत्या वर्षी ओळखले गेले? उत्तर आहे 1953. प्रश्न 76, 1853मध्ये भारतातील पहिली रेल्वे कोणत्या मार्गावर धावली? प्रश्न 76, 1853मध्ये भारतातील पहिली रेल्वे कोणत्या मार्गावर धावली? उत्तर आहे मुंबई ते ठाणे. प्रश्न 77, भारतातील पहिली प्रवासी ट्रेन कधी सुरू झाली? प्रश्न 77, भारतात पहिली प्रवासी ट्रेन कधी सुरू झाली? उत्तर आहे 1853. प्रश्न 78, भरतनाट्यम नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? प्रश्न 78, भरतनाट्यम नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न 79, वाफेचे इंजिन कोणी शोधून काढले? प्रश्न 79, वाफेचे इंजिन कोणी शोधून काढले? उत्तर आहे जेम्स वॅट.
प्रश्न 80, भारतीय प्रमाण वेळ ही ग्रीनविच माध्यम वेळेच्या डॅडॅस पुढे आहे. प्रश्न 80, भारतीय प्रमाण वेळ ही ग्रीनविच माध्यम वेळेच्या डॅडॅस पुढे आहे. उत्तर आहे 5 तास 30 मिनिट. प्रश्न 81, पंतप्रधान होण्यासाठी पात्र ठरवण्यासाठी किमान वय डॅडॅस आहे. प्रश्न 81, पंतप्रधान होण्यासाठी पात्र ठरवण्यासाठी किमान वय डॅडॅस आहे. उत्तर आहे 25. प्रश्न 82, भारताची सर्वात मोठी सीमा कोणत्या देशाला लागू आहे? प्रश्न 82, भारताची सर्वात मोठी सीमा कोणत्या देशाला लागू आहे? उत्तर आहे बांगलादेश. प्रश्न 83, डॅडॅस ही भारतातील सर्वात मोठी जमात आहे. प्रश्न 83, डॅडॅस ही भारतातील सर्वात मोठी जमात आहे. उत्तर आहे गोंड. प्रश्न 84, भारत स्वतंत्र झाला तेव्हा काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? प्रश्न 84, भारत स्वतंत्र झाला तेव्हा काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे JB Kripalani. प्रश्न 85, भारतीय स्वातंत्र्याच्या वेळी इंग्लंडचे पंतप्रधान कोण होते? प्रश्न 85, भारतीय स्वातंत्र्याच्या वेळी इंग्लंडचे पंतप्रधान कोण होते? उत्तर आहे क्लेमेंट ॲटली. प्रश्न 86, खालीलपैकी कोणता भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी आहे? प्रश्न 86, खालीलपैकी कोणता भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी आहे? उत्तर आहे बॅरेन बेट. प्रश्न 87, भारताला त्याची मध्यवर्ती बँक डॅडॅसमध्ये मिळाली. प्रश्न 87, भारताला त्याची मध्यवर्ती बँक डॅडॅसमध्ये मिळाली. उत्तर आहे 1935. प्रश्न 88, भारताचे मेट्रोमॅन म्हणून कोणाला ओळखले जाते? प्रश्न 88, भारताचे मेट्रोमॅन म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर आहे ई श्रीधरन. प्रश्न 89, अरुणाचल प्रदेश हे कच्छपर्यंत भारताचा अंदाज पूर्व पश्चिम विस्तार किती आहे? प्रश्न 89, अरुणाचल प्रदेश हे कच्छपर्यंत भारताचा अंदाजे पूर्व पश्चिम विस्तार किती आहे? उत्तर आहे 2900. प्रश्न 90, भारतातील पहिले अणुऊर्जा केंद्र कोठे स्थापन करण्यात आले? प्रश्न 90, भारतातील पहिले अणुऊर्जा केंद्र कोठे स्थापन करण्यात आले? उत्तर आहे तारापूर आणि महाराष्ट्र.
प्रश्न 91, भारताची राज्यघटना तयार करण्यासाठी किती वेळ लागला? प्रश्न 91, भारताची राज्यघटना तयार करण्यासाठी किती वेळ लागला? उत्तर आहे 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस. प्रश्न 92, जनगणमन प्रथम कोणी व कोठे गायले होते? प्रश्न 92, जनगणमन प्रथम कोणी व कोठे गायले होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, 17 डिसेंबर 1911मध्ये कलकत्ता येथे जनगणमन गायले होते. प्रश्न 93, भारतातील क्रीडा प्रशिक्षकांना दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? प्रश्न 93, भारतातील क्रीडा प्रशिक्षकांना दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? उत्तर आहे द्रोणाचार्य पुरस्कार. प्रश्न 94, नेपाळ, भूतान आणि चीन या तीन देशाच्या सीमा भारताच्या कोणत्या सीमेवर आहेत? प्रश्न 94, नेपाळ, भूतान आणि चीन या तीन देशाच्या सीमा भारताच्या कोणत्या सीमेवर आहेत? उत्तर आहे सिक्कीम. प्रश्न 95, भारतातील डॅडॅस या राज्यात सर्वात जास्त रबराचे उत्पादन आहे. प्रश्न 95, भारतातील डॅडॅस या राज्यात सर्वात जास्त रबराचे उत्पादन आहे. उत्तर आहे केरळ. प्रश्न 96, भारताचे परराष्ट्र मंत्री कोण आहेत? प्रश्न 96, भारताचे परराष्ट्र मंत्री कोण आहेत? उत्तर आहे एस जयशंकर. प्रश्न 97, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? प्रश्न 97, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? उत्तर आहे अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने. प्रश्न 98, महाराष्ट्राचे सर्वात उंच शिखर कळसुबाईची उंची किती आहे? प्रश्न 98, महाराष्ट्राचे सर्वात उंच शिखर कळसुबाईची उंची किती आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 1646 मीटर. प्रश्न 99, आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? प्रश्न 99, आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे सुभाषचंद्र बोस. प्रश्न 100, देशात कोणत्या राज्यात विधानसभा निवडणूक पार पडली? प्रश्न 100, देशात कोणत्या राज्यात विधानसभा निवडणूक पार पडली? उत्तर आहे कर्नाटक. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जे कोणी टेलिग्राम जॉईन नाही झाले त्याने टेलिग्राम जॉईन करा, तिथे तुम्हाला खूपच इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन मिळत राहील.